उमरखेड येथील खरेदी विक्री संघाच्या नवीन इमारतीसह व्यापारी संकुलाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या सोहळ्यास राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच कृषी शास्त्रज्ञ विजय माने यांनी शेतकऱ्यांसाठी हळद, ऊस आणि बांबू पीक लागवडी संबंधी मार्गदर्शन केले.
उमरखेड खरेदी विक्री संघाच्या नवीन इमारतीसह व्यापारी संकुलाच्या भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी कृषी शास्त्रज्ञ विजय माने यांनी शेतकऱ्यांसाठी हळद, ऊस आणि बांबू पीक उत्पादनाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमामध्ये मार्गदर्शनात्मक शिबिर असून शेतकऱ्यांची उपस्थिती नगण्य होती. त्याउलट स्थानिक राजकीय प्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. खरेदी विक्री संघाच्या नवीन इमारतीचे तसंच व्यापारी संकुलाचे भूमिपूजन करण्यात आले आणि या उपक्रमातून कृषी व व्यापारी क्षेत्राला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.